नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज कराड उत्तर केसरी मैदान पार पडत आहे आणि आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये सप्तहिंद केसरी भारतसोबत कोण पळाला फिक्स माहिती नाही, पण आजच्या कराड उत्तर केसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी भारत गट क्रमांक दहामध्ये पळाला. गट क्रमांक दहामध्ये भारत अतिशय उत्तम पळाला, पण दोन गाड्यामध्ये चांगलीच जबरदस्त आणि चांगलीच चुरशीची लढत झाली. मंडळी, त्या लढतीमध्ये सप्तहिंद केसरी भारतची आजच्या कराड मैदानामध्ये गट क्रमांक दहामध्ये हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता गट क्रमांक दहामध्ये सप्तहिंद केसरी भारत कसा पळाला. नक्कीच आजच्या कराड मैदानामध्ये भारत अतिशय उत्तम पळाला, पण काटा जबरदस्त लढत झाली आणि त्या लढतीमध्ये भारतची हार झाली. तर हो मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला सप्तहिंद केसरी भारत कॉमबॅक करताना दिसेल. धन्यवाद.